नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई आणि आशा वर्कर्स ताई यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेटेड GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राज्यातील नागरी क्षेत्रातील अतितीव्र कुपोषित बालकांसाठी SAM नागरी बाल विकास केंद्र UCDC योजना सुरू करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की राज्यातील नागरी क्षेत्रातील जे काही अतितीव्र कुपोषित बालकांसाठी जी काही SAM SAM नागरी बाल विकास केंद्र UCDC ही जी काही योजना आहे ही सुरू करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. आणि यामध्ये नेमकी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई आणि आशा सेविकाताई यांचा नेमकी काय रोल हा असणार आहे ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण हे जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आलेला GR म्हणजे शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी दिनांकही पाहू शकता की दिनांक 5 मार्च 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे हा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना: राज्यात ग्रामीण भागातील अतितीव्र कुपोषित बालकांना कुपोषणावर उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने अंगणवाडी स्तरावर ग्राम बाल विकास केंद्र VCDC ही योजना संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 11/8/2017 अन्वये आदिवासी क्षेत्राकरिता, तर शासन निर्णय दिनांक 26/9/2017 अन्वये बिगर आदिवासी क्षेत्राकरिता सुरू करण्यात आली. त्यानुसार राज्यातील ग्रामीण भागातील सॅम बालकांकरिता ग्राम बाल विकास केंद्र VCDC कार्यान्वित आहेत. सद्यस्थितीत राज्यात नागरीकरणाचे प्रमाण सातत्याने वाढत आहे. नागरीकरण झालेल्या क्षेत्रातील अंगणवाड्यांमध्ये अतितीव्र कुपोषित सॅम बालकांच्या संख्येमध्ये देखील वाढ झाल्याचे दिसून येत आहे. कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी ग्रामीण भागातील ग्राम बाल विकास केंद्राच्या धर्तीवर विशेषतः सॅम वर्गाकरिता येणाऱ्या बालकांना सर्वसाधारण श्रेणीत अंगणवाडीसाठी नागरी भागांमध्ये नागरी बाल विकास केंद्राची आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने राज्यातील नागरी भागामध्ये सॅम बालकांसाठी नागरी बाल विकास केंद्रे म्हणजेच UCDC ही योजना सुरू करण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण ही फक्त आता प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णय काय दिला आहे या संदर्भातील तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय: राज्यातील नागरी क्षेत्रातील अंगणवाड्यांमध्ये नागरी बाल विकास केंद्रे UCDC योजना राबविण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील राज्यातील 104 नागरी प्रकल्पांमध्ये सदर योजना राबविण्यात यावी. योजनेचे स्वरूप, अंमलबजावणी यामध्ये 2.1 नागरी बाल विकास केंद्रे UCDC योजनेमध्ये सॅम बालकांना energy dense nutrition food EDNF दिले जाईल. त्याचे कंपोजिशन ग्राम बाल विकास केंद्रामध्ये सॅम बालकांना देण्यात येत असल्याप्रमाणे म्हणजेच युनिसेफ व जागतिक आरोग्य संघटना WHO यांनी दिलेले मार्गदर्शक तत्वावर राहील. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की एकूण 104 नागरी क्षेत्रामध्ये ही जी काही आहे ती योजना राबविली ही जाणार आहे. त्याबद्दलचे जे काही प्रशिक्षण असणार आहे तेही आपण पाहूयात. आता प्रशिक्षण सॅम बालकांसाठी वर्गवारी करण्यासाठी आवश्यक असणारे प्रशिक्षण बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांच्याकडून नागरी भागातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या आरोग्य यंत्रणा तसेच महापालिका व नगरपालिका क्षेत्रातील वैद्यकीय अधिकारी व मुख्य सेविका यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया युनिसेफच्या तांत्रिक सल्ल्याने पूर्ण करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही असणार आहेत यामध्ये नागरी भागातील जे काही सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जे काही वैद्यकीय शिक्षण विभागाच्या आरोग्य यंत्रणा जी काही असणार आहे संपूर्ण, त्याचबरोबर महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रातील जे काही वैद्यकीय अधिकारी व मुख्य सेविका जे काही असणार आहेत यांच्या प्रशिक्षणाची जी काही प्रक्रिया आहे ती युनिसेफच्या तांत्रिक सल्ल्याने पूर्णही करण्यात येणार आहे. पाहूयात यानंतरची अपडेट आपण सर्व जाणून घेऊयात, नेमकी सर्वेक्षण यामध्ये कुठल्या प्रकारे हे येणार आहे ते. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की सर्वेक्षण नागरी भागातील महानगरपालिकेच्या किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, हेल्थ डिस्पेन्सरी, मॅटर्निटी होम्स या रुग्णालयामधील ANM नागरी हद्दीतील शासकीय रुग्णालय वैद्यकीय अधिकारी यांनी संबंधित बालक सॅम श्रेणीतील कॅटेगरी आहे किंवा नाही याबाबत खात्री करावी. त्यानुसार खात्री केलेले बालकांची भूक चाचणी घेण्यात येईल. वैद्यकीय व भूक चाचणीनुसार उत्तीर्ण बालकांना नागरी बाल विकास केंद्रात दाखल करण्यात येईल व अनुत्तीर्ण बालकांना पुढील उपचारासाठी NRC मध्ये दाखल करण्यात येईल व अशा बालकांना वैद्यकीय उपचार दिला जाईल. त्या अनुषंगाने सॅम बालकांच्या स्क्रीनिंग व ट्रीटमेंट संदर्भात वैद्यकीय शिक्षण आरोग्य विभागाने त्यांच्या अधीनस्थ डॉक्टर, आशा, ANM यांना आवश्यक त्या सूचना द्याव्यात. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की कुपोषित बालकांची चाचणी आठवड्यातून 2 वेळा महानगरपालिकेच्या किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णालयामधील ANM प्राथमिक आरोग्य केंद्राचे शासकीय रुग्णालय वैद्यकीय अधिकारी यांनी नागरी बाल विकास केंद्राला भेट द्यावी व सर्व बालकांची तपासणी चाचणी करावी. तपासणी चाचणी अंती बालकांच्या वजनात वाढ सुधारणा झाली नसल्याचे निदर्शनास आल्यास अशा बालकास पुढील वैद्यकीय उपचारार्थ CTC NRC मध्ये दाखल करण्यात यावे.
यानंतरचा जो काही मुद्दा आहे मित्रांनो तो म्हणजे की जबाबदार यंत्रणांनी करावयाची कारवाई. यामध्ये सॅम बालकांनी UCDC मध्ये सर्वसाधारणपणे 4 आठवड्यांपर्यंत व वैद्यकीय शिफारसीनुसार जास्तीत जास्त 12 आठवड्यांपर्यंत ठेवण्यात यावे. तसेच त्यांना EDNFची मात्रासुद्धा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार देण्यात यावी. नागरी बाल विकास केंद्रात दाखल झालेल्या बालकांची आठवड्यातून 2 वेळा वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत ANM किंवा हेल्थ कॉर्डिनेटरमार्फत तपासणी करण्यात यावी. अंगणवाडी सेविकांनी पालकांच्या उपस्थितीत बालकांचे दर आठवड्यातून एकदा वजन घेऊन बालकांच्या वजनामध्ये सुधारणा होते आहे किंवा कसे याची नोंद UCDC रजिस्टरमध्ये करावी. याशिवाय महिन्यातून एकदा बालकांची उंची मोजावी. त्यानुसार अंगणवाडी सेविका बालकांची सर्वसाधारण, नॉर्मल, मध्यम तीव्र कुपोषित MAM आणि अति तीव्र कुपोषित म्हणजे की SAM अशी वर्गवारी करावी. म्हणजेच तुमच्या हे लक्षात आले असेल की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई आहेत त्यांनी महिन्यातून एकदा बालकांची उंची ही मोजायची आहे आणि वजन हे एकदा करायचे आहे आणि त्यामध्ये त्यांचे वजन हे वाढले किंवा नाही हे जे काही UCDC जे काही रजिस्टर आहे यामध्ये त्यांनी त्याची नोंद ही करायची आहे आणि त्यानुसार त्यांचे जे काही कुपोषणाचे प्रमाण आहे मध्यम व अतिकुपोषित हे ठरवायचे आहे. यानंतरची जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की UCDC protocol. यामध्ये नागरी बाल विकास केंद्रामध्ये दाखल होणाऱ्या बालकांच्या बाबतीत सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट क्रमांक 1 मध्ये नमूद केलेल्या प्रोटोकॉलप्रमाणे अंमलबजावणी करण्यात यावी. त्याचप्रमाणे केंद्र शासनाने दिनांक 19/10/2023 रोजीच्या मार्गदर्शक सूचनान्वये कुपोषणाचे व्यवस्थापनाबाबत दिलेल्या प्रोटोकॉल विचारात घेऊन आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की अन्नाचे घटक. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार energy dense nutrition food EDNF प्रति बालक किमान 1 व कमाल 3 सॅचेट देण्यात येतील. सॅम बालकांना एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या नियमित पोषण आहाराव्यतिरिक्त एनर्जी डेन्स न्यूट्रिशन फूड म्हणजे की EDNF देण्यात यावे. तसेच EDNF आहाराचे अन्न घटक खालील प्रमाणे राहतील. मित्रांनो, खाली जो काही तक्ता दिलेला आहे तो मी तुम्हाला सर्व हा वाचून हा दाखवणार नाही आहे. त्याबद्दलचा जो काही आहे तुम्हाला तो स्क्रीनशॉट करून तुम्ही नंतर हा त्याबद्दलचे जे काही प्रमाण असणार आहे आणि या ठिकाणी जे काही दिलेले आहे vitamin A, vitamin D, vitamin E, vitamin C त्याबद्दलचे तुम्हाला ते प्रमाण या ठिकाणी बघायचे आहे आणि ते तुम्हाला समजून घ्यायचे आहे. चला तर मित्रांनो, यानंतरची अपडेट आपण पाहूयात. मित्रांनो, हा जो काही तक्ता आहे याचा तुम्ही व्हिडिओ हा पॉज करून तुम्ही याबद्दलचा जो काही आहे तो स्क्रीनशॉट हा घ्यावा, मी सर्वांना विनंती करेल.
व्हिडिओ पॉज करून तुम्ही हाही स्क्रीनशॉट घ्यावा, मी सर्वांना विनंती करेल. चला तर मित्रांनो, यानंतरची अपडेट आपण सर्व जाणून घेऊया. संपूर्ण माहिती जी काय आहे ती सर्व आपण जाणून घेऊयात. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की आर्थिक निकष. नेमके आर्थिक निकष काय असणार आहेत याबद्दलचे तेही सर्व आपण जाणून घेऊयात. नागरी भागातील सॅम बालकांच्या नागरी बाल विकास केंद्र UCDC या योजनेअंतर्गत खर्चाचे आर्थिक निकष खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की नागरी बाल विकास केंद्र UCDC ही योजना राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील 104 नागरी प्रकल्पात राबविण्यात येणार असल्याने या सर्व प्रकल्पातील बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांना सदर योजनेची माहिती संकलित करण्यासाठी प्रशासकीय खर्च म्हणून प्रतिवर्षी रुपये 25,000 फक्त इतके प्रदान केले जाईल. एकूण नागरी प्रकल्प 104. यामधील तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की प्रति नागरी प्रकल्प प्रतिवर्ष प्रशासकीय खर्च जो काही असणार आहे तो म्हणजे की 25,000 गुणिले 104 बरोबर एकूण 26 लाख हे एवढे होणार आहे. यानंतरचा चौथा मुद्दा जो काही असणार आहे तो म्हणजे की आकस्मिक खर्चाकरिता औषध उपचारासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी यांच्या स्तरावर प्रतिवर्ष 25,000 फक्त इतकी तरतूद ठेवण्यात येईल. यानंतर जे काही पाचवा मुद्दा आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण नागरी प्रकल्प यामध्ये 104 प्रति नागरी प्रकल्प प्रतिवर्ष आकस्मिक खर्च जो काही असणार आहे तो म्हणजे की 25,000 गुणिले 104 म्हणजे की 25,000 एक प्रमाणे जे काही 104 नागरी प्रकल्प आहे असे एकूण जे काही रक्कम होणार आहे तीही आपण या ठिकाणी पाहू शकता की 26 लाख एवढी होणार आहे. चला तर यानंतरची अपडेट आपण जाणून घेऊयात. आणखी जो काही खर्च आहे तोही आपण खाली जे काही मुद्दे आहेत तेही सर्व समजून घेऊयात. समोर ज्या अंगणवाडी केंद्रात नागरी बाल विकास केंद्र स्थापन करण्यात आलेले आहेत अशा अंगणवाडी केंद्राच्या सेविका व मदतनीस यांना प्रतिदिन प्रति लाभार्थी रुपये 5 प्रमाणे मोबदला देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये नागरी बाल विकास केंद्र स्थापन हे करण्यात येणार आहेत त्या ठिकाणी जे काही अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत व मदतनीसताई असणार आहेत यांना प्रतिदिन प्रति लाभार्थी जो काही भत्ता असणार आहे म्हणजे की जे काही पैसे जे काही मिळणार आहेत प्रति लाभार्थी 5 रुपये प्रमाणे हा मोबदला हा देण्यात येणार आहे. त्यानंतर UCDC अंतर्गत सॅम बालकांकरिता प्रति बालक प्रतिदिन खर्चाचा तपशील व वित्तीय निकष पुढील प्रमाणे आहे. नेमकी कुठल्या प्रमाणे आहे ते सर्व आपण जाणून घेऊयात. यामध्ये पाहूया सर्वप्रथम आहार व मानधन. यामध्ये सर्वात पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की बालकांच्या पोषणासाठी energy dense nutrition food EDNF दिवसातून किमान 1 व जास्तीत जास्त 3 सॅचेट एकूण वजन 92 ग्रॅम प्रमाणे रुपये 26.80 ते 3 सॅचेट. यामध्ये जे काही हे असणार आहेत, प्रतिदिन खर्च जो काही असणार आहे तो म्हणजे की या ठिकाणी आपण पाहू शकता की किमान रुपये 26.80 ते कमाल रुपये 80.40 एवढा हा असणार आहे. यामध्ये सॅम बालकांची अंदाजित संख्या जी काही असणार आहे ती म्हणजे की 10,717. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे यामध्ये आपण पाहू शकता की प्रतिदिन सॅम बालकांच्या आहारावरील किमान खर्च रुपये 26.80 व कमाल खर्च 80.40 असा राहील. त्यानुसार रुपये 80.40 गुणिले 10,717 याप्रमाणे राहील आणि प्रत्यक्ष सर्वेक्षित प्रमाणित सॅम बालकांच्या प्रमाणात आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. यानंतरचा जो काही मुद्दा असणार आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की एका बालकाला प्रतिदिन रुपये 26.80 याप्रमाणे 72 दिवस EDNF देण्यासाठी रुपये 1929.60 इतका खर्च येतो. सॅम बालकांसाठी संख्या एकूण 10,717 गुणिले 1929.60 म्हणजे की 1929.60 प्रमाणे प्रतिवर्ष खर्च जो काही असणार आहे एकूण तो म्हणजे की दोन म्हणजे की प्रतिदिन जो काही येणार आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. सर्वप्रथम 2,06,69,523.20 एवढा हा असणार आहे आणि एकूण जो काही 3 महिन्याकरिता जो काही असणार आहे एकूण खर्च तो म्हणजे की 2,06,69,523.20 गुणिले 3 म्हणजेच की एकूण जो काही खर्च होणार आहे तो 6,20,38,569.60 एवढा हा होणार आहे. चला तर यानंतरची अपडेट आपण पाहूयात. वरील एकूण बालकांपैकी अंदाजे 20% बालकांना प्रतिदिन 3 सॅचेटची आवश्यकता धरून येणारी 20% बालकांसाठी संख्या 2143 गुणिले 2 गुणिले 26.80 गुणिले 72 असे या प्रमाणात असणार आहे आणि त्यासाठी जो काही खर्च असणार आहे तो म्हणजे की 82,70,265.60 आणि एकूण 3 माही जो काही हा खर्च होणार आहे तो म्हणजे की 82,70,265.60 गुणिले 3 म्हणजे की एकूण जी काही रक्कम होणार आहे ती म्हणजे की 2,48,10,796.80 एवढीही होणार आहे.
यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की अंगणवाडी सेविका व मदतनीस मोबदला प्रत्येकी प्रति बालक प्रतिदिन रुपये 5 प्रमाणे 10,717 गुणिले 10 गुणिले 72 याप्रमाणे जे काही प्रतिदिन महिना जो काही खर्च असणार आहे तो म्हणजे की 77,16,240 एवढा हा असणार आहे. आणि एकूण 3 महिन्यांसाठी जो काही एकूण खर्च होणार आहे तो म्हणजे की 77,16,240 गुणिले 3 याप्रमाणे एकूण 2,31,48,720 एवढा हा होणार आहे. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की आहार व मानधन यासाठी जो काही एकूण महिन्याचा जो काही खर्च असणार आहे तो म्हणजे की 3,66,66,028.80 एवढा हा असणार आहे. आणि तो जो काही एकूण खर्च जो काही होणार आहे म्हणजे की 3 महिन्याकरिता जो काही होणार आहे तो म्हणजे की एकूण 10,99,98,086.40 असा हा होणार आहे. चला यानंतरची अपडेट आपण पाहूयात. यानंतरचा जो काही मुद्दा असणार आहे तो म्हणजे की प्रशासकीय खर्च, वार्षिक स्थिर खर्च. यामध्ये जो काही मुद्दा आहे सर्वप्रथम तो म्हणजे की प्रशासकीय खर्च प्रति नागरी प्रकल्प जो काही असणार आहे तो म्हणजे की एकूण 25,000 एवढा हा असणार आहे. एकूण नागरी प्रकल्पांची जी काही संख्या आहे ती म्हणजे की 104 एवढी ही असणार आहे. आणि एकूण खर्च जो काही होणार आहे सर्वांचा मिळून तो म्हणजे की 26 लाख एवढा हा होणार आहे. यामध्ये जो काही एकूण आकस्मिक खर्च जो काही असणार आहे तो म्हणजे की 26 लाख एवढा हा असणार आहे. यानंतरील जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की वरील सर्व बाबींवरील एका तिमाही प्रशासकीय खर्च आकस्मिक स्थिर ठेवून एकूण अंदाजित खर्च जो काही असणार आहे A plus B plus C एकूण जो काही खर्च असणार आहे तो म्हणजे की 4,18,66,028.80 असा हा असणार आहे. आणि एकूण अंदाजित वार्षिक खर्च जो काही असणार आहे तो म्हणजे की 11,51,98,086.40 एवढा हा असणार आहे. वरील प्रमाणे खर्चाची परिगणना ही 10,717 बालके गृहीत धरून करण्यात आली आहे. प्रत्यक्षात त्या त्या वेळेच्या बालकांच्या संख्येनुसार खर्चामध्ये वाढ किंवा घट ही करण्यात येणार आहे. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पुरविण्यात येणाऱ्या सेवा आणि महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत, सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागामार्फत नियमित चाचणी व आवश्यक औषधांची उपलब्धता त्यांची सांगड घालून नागरी व बाल विकास केंद्रे UCDC या योजनेची अंमलबजावणी केली जाईल. याबाबतची जबाबदारी संबंधित प्रकल्पाचे बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी व महानगरपालिकेचे किंवा वैद्यकीय शिक्षण सार्वजनिक आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी यांची संयुक्तपणे राहील.
नागरी व बालविकास केंद्रात सॅम बालक दाखल झाल्यानंतर त्यांचे अभिलेख तयार करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकेची राहील. अभिलेखामध्ये बालकांचे नाव, जन्मतारीख, सॅम बालकाचे दाखल होण्याचे वजन व त्यांची दर आठवड्याला वजन होणारी वाढ संपूर्ण माहिती ठेवणे बंधनकारक राहील. तसेच जे बालक नागरी व बाल विकास केंद्रात दाखल झाल्यानंतर सर्वसाधारण श्रेणीत आल्यावर त्याला सुट्टी देण्यात येईल व ते पुन्हा सॅम श्रेणीत आल्यास वैद्यकीय सल्ल्यानुसार पुढील उपचार करण्यात येतील. नागरी व बाल विकास केंद्र योजनेसाठी प्रभावी अंमलबजावणी होण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येईल. यामध्ये सर्वात प्रथम जे काही पदनाम आहे ते म्हणजे की अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय हे या ठिकाणी समितीचे अध्यक्ष असतील. यानंतर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. यानंतर जे काही येणार आहे ते म्हणजे की सहसचिव, उपसचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय हेही या ठिकाणी सदस्य असणार आहे. यानंतरचे जे काही युनिसेफ संस्थेचे पोषण विषयक तज्ज्ञ हेही या ठिकाणी सदस्य असणार आहे. यानंतरचे जे काही असणार आहे ते म्हणजे की संचालक राजमाता जिजाऊ माता व बाल आरोग्य पोषण मिशन मुंबई हेही या ठिकाणी सदस्य असणार आहे. यानंतरचे सहाव्या क्रमांकाचे जे काही असणार आहे ते म्हणजे की उपायुक्त पोषण एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई हे या ठिकाणी सदस्य सचिव असणार आहे. अशी एकूण 6 जणांची ही समिती गठीत ही करण्यात येणार आहे. चला तर यानंतरची अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर समितीची कार्यकक्षा ही खालीलप्रमाणे राहील. योजनेवर संनियंत्रण ठेवणे व योजनेचा आढावा घेणे. यानंतर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता आवश्यक ते मार्गदर्शन करणे. यानंतर योजनेमध्ये कालानुरूप सुधारणा करणे व आवश्यक असल्यास त्याकरिता माननीय मंत्री महिला व बालविकास यांना शिफारस करणे. सदर योजना सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षापासून राबविण्यास मान्यता देण्यात येत असून नागरी भागातील सॅम बालकांना energy dense nutrition food EDNF देण्यासाठी पुरवठ्याचे दर निश्चित होण्यासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करून त्याचप्रमाणे आहारावर वरील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी खर्च करण्यात यावा. त्यानुसार सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता आवश्यक असलेले अंदाजे वार्षिक खर्च भागविण्याकरिता आवश्यक ती तरतूद आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना उपलब्ध करून देण्यात येईल. सदर योजनेकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्यात येत असून त्यानुसार सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या वार्षिक आवर्ती निधी हा राज्यातील नागरी भागातील सॅम बालकांच्या संख्येच्या प्रमाणात आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना उपलब्ध करून देण्यात येईल. सदर योजना सुरू झाल्यानंतर 3 ते 5 वर्षाच्या कालावधीनंतर योजनेची फलनिष्पत्ती व मूल्यमापनाच्या आधारावर योजना पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल.
सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 10-1-2024 रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही PDF आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.